मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. अब्दुल सत्तार महाराष्ट्र राज्यात मंत्री असलेले, मागच्या वेळेस सुद्धा रामभक्त बजरंगीबद्दल अ, बजरंग अ, बद्दल आपल्या हनुमानांबद्दल चुकीचं वक्तव्य केलं. त्याच्यानंतर काल त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी अ, पाटीलबाईंचा जो प्रोग्राम ठेवला होता डान्सचा, त्याच्यामध्ये पोलिसांना एकेरी भाषा केलेली. या अब्दुल सत्तारला माझं सांगणं आहे, भडव्या तू एक मंत्री आहे, लोकप्रतिनिधी आहे, स्वतःच्याच मतदारसंघातील लो- लोकांवर तू पोलिसांना लाठीचार्ज करायला सांगतो आणि पोलिसांबद्दल एकेरी भाषा करतो. काय म्हणाला अब्दुल सत्तार? ए पोलीस, ए पोलीस असं वक्तव्य केलं. पोलीस तुझ्या बापाचे गुलाम नाहीत, तुझे नौकर नाहीत. तू ज्यावेळेस ताफ्यात फिरतो, ज्यावेळेस पोलीस असतील त्याच वेळेस तू फिरू शक फिरू शकतो. जर तू ब- यदा कदाचित भविष्यात सोलापूरला आलं, आज तुझं श- तुझ्या प्रतिमेला शेण फासलेलं आहे, शेण लावून आंदोलन केलेलं आहे प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून. भविष्यात तू आला तर तुझ्या गाडीवर किंवा तुझ्या तोंडावर शेण मारायला प्रहार जनशक्ती.